हाय, तर कसे तुम्ही सर्व? मजेतच असाल. तर मी Sandhya Pahurkar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर सर्वात आधी तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा माझ्याकडून. तर कारण आज तर संक्रांत नाही आहे, हा ब्लॉग मी उद्या टाकणार आहे. हा उद्या टाकेल का परवा टाकेल काय माहिती नाही. तर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला पण. तर आता परवाच्या दिवशी आली संक्रांत, तर आम्ही बनवत आहे लाडू, ज्याचे तिळा गुळाचे लाडू बनवत आहे. तर तुमच्या इथं बनवले का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे पूजाताई करतायत बघा, आता ते शेंगदाणे निवडत आहेत, निवडत आहेत ते भाजून झाले, ते पाकळत आहेत ते. ते मला हेल्प करण्यासाठी आल्या. Thank you so much. हा, मला मदत करण्यासाठी आल्यात. तर आता तीळ भाजणं झाले आणि गुळ भाजत नसतात <laughs> मला माहीत आहे. बाबू दाणे नाही खाऊ, हा दाणे खायला बसला म्हणजे आयते झाले संडास लागते. कुठे गेला हो? म्हणजे आयते झाले संडास लागते, म्हणजे वर्षातून 2-3 वेळा संडास तर लागतेच लागते. त्याच्यामध्ये दाणे खायला बसला. बघा किती शाईन आहे तो. खाऊ नाही बाबू ते. तर असा आमचा शियान दादा आहे. तर शेंगदाणे झाले भाजून, तीळ पण भाजले, आता गुळ राहिला. अजून काय राहिलं करायचं?
मिक्सरमधून.
तर असेच कंटिन्यू बघा जरा. अजून मिक्सरमध्ये पण काढायचं आहे. तुमच्या इथं तर केलं असेल, त्याच्यामध्ये तुम्ही म्हणसाल की बाई याच्यामध्ये काय नवाची गोष्ट आहे, तू तिळाचे आणि गुळाचे लाडू करून राहिले, ते सगळं जगच करते. पण तरी पण बघा, आम्ही पण करतो, तुम्ही पण करता. तुम्ही कसे करता मला माहीत नाही, पण आम्ही कसे करतो ते तुम्ही बघा. तर बघा आमचं हे आम्ही मिक्सरमधून काढलं हे तीळ आणि शेंगदाणे आणि हे गुळ काय होऊन राहिलं आमच्या त्याला दोन दोन बसलो. पूजा त्याचे हाल बघा चालले बा. मी तरी केला बघा, बघा मी किती मोठा गुळ तयार केला. आणि बाई ना बा. तर आता हे झालं तयार, बस एवढा करायचा आहे. गुळ अजून आहे बरं करायचा, अजून 1 किलो आहे, तो करतो आणि नंतर लाडू बनवायच्या वेळेस थोडासा शूट करतो. ठीक आहे, तर आता कंटिन्यू बघत राहा.
फिल्टर करून घेतलं.
तर बघा आमचे लाडू बनवून रेडी झाले आहेत. असे बोले पण ते हा झाकण आणि दाबला ना तो लाडू फुटला. <laughs> फुटला तो लाडू. तर छोटे केले मोठे केले माहिती आहे तुमच्या घरी केवढाले करता, आम्ही एवढालेच करत असतो मोठे मोठे. तर लाडू कसे वाटले सांगा आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. जसं प्रत्येक ब्लॉगला प्रेम देतात तसं या पण द्या. Bye bye, good night.